ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार नमस्कार शिवभक्त हो. आपण जेव्हा शिव शिवच्या पिंडीला किंवा महादेवाच्या पिंडीला जेव्हा आपण जल अर्पण करतो किंवा अभिषेक करतो त्यावेळेस या छोट्या मोठ्या गोष्टी असतात. या छोट्या जर चुका जर आपण करत असेल तर आपण जी जल अर्पण करतोय किंवा अभिषेक करतोय ती सेवा आपली भगवान शिवांपर्यंत पोचत नाही आणि आपल्याला त्याचं योग्य ते फळ मिळत नाही. त्यामुळे जर तुम्ही या छोट्या चुका करू नका आणि भगवान शिवांना जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल, तुम तुमच्या इच्छापूर्तीसाठी जर तुम्ही ही कुठली सेवा करत असाल तर निश्चित या गोष्टींचं पालन करा. बघा, भगवान शिव सर्व देवातिदेव महादेव, सर्व देवात मोठे असणारे म्हणजे महादेव. महादेव महादेव अगदी छोट्या मोठ्या सेवेनेसुद्धा प्रसन्न होतात. भगवान महादेवांना जर तुम्ही प पाण्याचा अभिषेक करताय किंवा दुधाचा अभिषेक करताय, कसलाही अभिषेक करा, पण जो अभिषेक करण्यापूर्वी तुम्हाला या गोष्टी माहीत हव्यात. बघा, विवाहाचे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लग्न हा एक सर्वात मोठा योग असतो, कारण की या क्षणाची सर्वात मोठा आयुष्यातील सुंदर क्षण म्हणजे लग्न, कारण की आपल्या आयुष्याची सुरुवात होत असते आणि जो जोडीदार भेटणार आहे तो जोडीदार आपल्याला आयुष्यभर साथ देणारा असावा, अगदी आपल्या मनासारखा जोडीदार असावा. यासाठी बरेच जण भगवान शिवांची पूजा करतात. अगदी व्रतवैकल्य म्हणा, जल अर्पण करणे किंवा छोट्या मोठ्या उपाय जे असतात ते आपण भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी करतात आणि भगवान शिव आपली ती इच्छासुद्धा पूर्ण करतात. यासाठी जर तुम्ही कुठली इच्छेसाठी अगदी ज्या विवाह योग म्हणा किंवा कुठल्याही इच्छेवर पुत्रप्राप्ती असते, संतानप्राप्ती असतात, या सर्व उपायांसाठी भगवान शिवांची आराधना केली जाते. यावेळेस जर तुम्ही हे करताना अगदी छोट्या मोठ्या किंवा आपल्या कुंडलीत काही दोष असतील तरीसुद्धा आपला बघा जन्मतारखेनुसार जर आपला मूलांक असतो त्या मूलांकनुसार सुद्धा आपल्याला भगवान शिवांची सेवा करायची असते. पण भगवान शिवांची सेवा करताना आपल्या अगदी छोट्या मोठ्या गोष्टी असतात की त्या गोष्टी जर तुम्ही चुका करता तर त्याची सेवा भगवान सेवा शिवांपर्यंत पोहोचत नाही आणि त्याचं निश्चित असं फळ आपल्याला मिळत नाही. जर तुम्हाला भगवान शिवांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्ही जल अर्पण करताना तुमचं तोंड कुठल्या दिशेला असावं किंवा तुम्ही बसून जलार्पण करावं किंवा उभं राहून करावं, या सर्व गोष्टी माहीत असणे जरूर आहे. त्याचबरोबर तांब्या कुठला असावा, पाणी कुठलं वापरावं याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी पाच मिनिटाचा असेल, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जे आणि व्हिडिओला कृपया करून लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळेल आणि जे हे उपाय करतील, ज्यांना ही माहिती प्राप्त होईल त्याची सेवा ती सेवा तुमच्याकडून घडेल आणि त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला भगवान शिवांची कृपा प्राप्त होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला महादेवाच्या पिंडीला जल अर्पण बघा सो प्रत्येक सोमवारी कोण करतं किंवा कोण रोज करतं, जसं प्रत्येकाची सेवा असेल, कोणी उपाय सांगितले असतील किंवा श्रद्धेपोटी कसंही तुम्ही भगवान शिवांची पूजा करत आहात तर तुम्हाला ही चूक टाळायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला जेव्हा पिंडीला जल अर्पण करायचं असतं किंवा तुम्ही दुधाचा अभिषेक म्हणा किंवा अभिषेक करताना तुम्हाला पात्र कोणतं असावं, तर तुम्ही जो तांब्या घेणार आहे, जो लोटा घेणार आहे तो तांब्याचा असावा. बघा, तांब्याचं पा भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर जल अर्पण करताना तुम्हाला काही गोष्टी, अगदी छोट्या मोठ्या चार ते पाच गोष्टी आहेत, या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला ही पूजा करायची असते. जल अर्पण करताना बऱ्याच वेळा बघा मंदिरामध्ये तुम्ही जाता, तिथं पाण्याची सोय असते आणि तुम्ही आपलं मंदिरामध्ये जाऊन तिथलंच पाणी घेता आणि त्यानं अभिषेक करता. तर ही जर चूक करत असेल तर ही चूक कटाक्ष चूक कटाक्षाने टाळा. तुम्ही मंदिरातील पाणी घेत आहात तर ते पाणी देवाचंच असतं त्या आवारातलं, तर मग ते पाणी देवाचंच पाणी घ्यायचं आणि देवाला व्हायचं, हे चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला भगवान शिव प्रसन्न होत नाही. जर तुम्हाला मनापासून भगवान शिवांची पूजा करायची आहे, जर तुम्ही अगदी श्रद्धेपोटी करत असाल तर घरून तुम्ही पाणी घेऊन जायचं आहे. तुमच्या घरातून तुम्हाला जेवढं पाणी अर्पण करायचं आहे तुम्ही एका बॉटलमध्ये पाणी घेऊन जा, सोबत तांब्याचा तांब्या घेऊन जा आणि तिथे गेल्यावर तिथे बॉटलमधलं पाणी तांब्याच्या तांब्यामध्ये ओतून ते पाणी तुम्ही जल अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरातलं पाणी भगवान शिवांसाठी न्यायचं असतं. जर तुम्ही मंदिराच्या आवारातील पाणी घेत असाल आणि त्यांना अभिषेक करत असाल, जल अर्पण करत असाल तर भगवान शिव कधीही प्रसन्न होत नाहीत. ही सर्वात महत्त्वाची बाब होते. त्याचबरोबर अभिषेक करताना किंवा जल अर्पण करताना आपण उभा राहून करायचा की बसून करायचा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण महादेवाच्या पिंडींना जल अर्पण करत असतो, अभिषेक करत असतो, त्यावेळेस वाकून कधीच क अभिषेक जल अर्पण करायचं नसतं किंवा उभा राहून करायचं नसतं. तुम्हाला खाली बसून मांडी घालून तुम्हाला हा जल अर्पण अभिषेक करायचा असतो. तर याचं तर यावेळेस आपलं तोंड कोणत्या दिशेला असावं, तर आपलं तोंड उत्तर दिशेला असावं. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपलं उत्तर दिशेला तोंड असतं तेव्हा आपली सा उत्तर दिशेला तोंड आहे ना, आपण बसून जलार्पण अभिषेक करत असेल तर ती सेवा आपली भगवान शिवांपर्यंत पोहोचत असते आणि भगवान शिव आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांची कृपा प्राप्त होते आणि आपली इच्छा पूर्ण होते. तर आपलं तोंड तुमच्या लक्षात आलं असेल की दक्षिणेला आणि पूर्वेला कधीही तोंड करायचं नाही, त्यामुळे तुमची सेवा भगवान शिवांपर्यंत पोहोचत नाही. तुम तुम्हाला जर भगवान शिवाची सेवा करायची असेल, जल अर्पण करायचं असेल तर निश्चित फलप्राप्तीसाठी, लवकर फलप्राप्तीसाठी तुम्हाला उत्तरेला तोंड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही अगदी काहीच मुक्याने, आपण म्हणतो ना मुक्याने जल अर्पण करा किंवा अभिषेक करा, असं कधीही करायचं नाही. जल अर्पण करताना, अभिषेक करताना तुम्हाला जप म्हणायचा आहे. मग तुम्ही कुठलाही तुम्हाला जो म्हणायचा आहे किंवा कुठला उपाय करायचा आहे त्या हिशोबाने तो जप म्हणा, किंवा कुठलाच येत नसेल तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तुम्ही हा जप करत तुम्ही अभिषेक करा, तेव्हा ती सेवा भगवान शिवांपर्यंत पोचते. मुक्यानं कधीही आपल्याला अभिषेक, जल अर्पण करायचं नसतं. या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, या गोष्टींचं पालन करून आपल्याला भगवान शिवांची पूजा करायची असते. त्याचबरोबर आपण मंदिराला कधीही परिक्रमा पूर्ण करायची नसते किंवा पिंडीला कधीही परिक्रमा पूर्ण करायची नसते. त्यामुळे आपण जलार्पण केल्यावरती, अभिषेक केल्यावरती महादेवाच्या मंदिराला किंवा पिंडीला कधीही परिक्रमा पूर्ण करू नका, हे तर सर्वांना माहीत आहेच. त्याचबरोबर या काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, या मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. बघा, जर तुम्ही रोजच्या रोज जलार्पण करत असाल तर या छोट्या मोठ्या गोष्टी पालन करा, कधीही करा जलार्पण. प्रत्येकाचं सोमवारी असतो किंवा कोण कधी करतं, प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण करतो, पण ह्या तीन ते चार गोष्टी असतात. या गोष्टींचं जर पालन करून जर तुम्ही जलार्पण करता तर नक्कीच तुमची सेवा भगवान शिवांपर्यंत पोहोचते आणि भगवान शिव तुम्हाला प्रसन्न होतात. तर आता महाशिवरात्री येत आहे बघा, यावेळेससुद्धा भाविक भक्त अगदी मोठ्या संख्येनं भगवान शिवांची पूजा करतात किंवा सोमवारी अगदी बऱ्याचशा आठवड्यातनं प्रत्येक येणारा वार सोमवार या दिवशीसुद्धा भगवान शिवांची पूजा केली जाते. तर तुम्ही या पद्धतीनं पूजा करा, अगदी साधे आणि सोपे असतं, फक्त काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तर कृपया करून जर माहिती आवडली असेल तर कृपया करून आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये काय प्रश्न असतील तर विचारा. आणि त्याचबरोबर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. जे शिवभक्त आहेत त्यांनी नक्की कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. झालेली सेवा भगवान शिवांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.